राज्यात लवकरच विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजणार आहे. यासाठी कारंजा मनोरा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी पूर्ण ताकदीने तयार आहोत, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष गटाचे जिल्हाध्यक्ष हाजी मो युसुफ पुंजानी यांनी दिली आहे. पंधरा वर्षाचा चढता राजकीय आलेख व सामाजिक क्षेत्रात अग्रेसर असलेले युसुफ पुंजानी यांनी विधानसभा निवडणूक लढण्याची घोषणा करताच या मतदारसंघात जनता व त्यांच्या पक्षात उत्साह संचारला आहे. वाशिम जिल्ह्यातील राजकारणात युसुफ पुंजानी यांचा मोठा पगडा असल्याचे मानले जाते. कारंजा मंगळा मंगरुळपीर नगर परिषद असो की मानोरा नगर पंचायत, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे येथे वर्चस्व राहिले आहे. त्यांच्या इशाऱ्याने या क्षेत्राचे राजकारण आणि सामाजिकरण चालते असे चित्र आहे. यात जिल्हाध्यक्ष म्हणून युसुफ पुंजानी यांची जनतेसाठी कार्यनिष्ठा व त्यांचे नेतृत्व या भागात प्रभावशाली आहे. सामाजिक राजकीय क्षेत्रात एक प्रभावशाली व्यक्ती म्हणून पुंजानी यांनी संवैधानिक पदावर नसताना सुद्धा या क्षेत्रात सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, क्रीडा व उद्योग व्यवसायांना चालना देण्यासाठी अथक परिश्रम घेतले आहेत. त्यामुळे या मतदारसंघात सर्वच समाजातील व वर्गातील मतदारांमध्ये पुंजानी हे प्रचंड लोकप्रिय आहेत. याचे प्रमाण म्हणजे मागील विधानसभेत त्यांना मिळालेला प्रचंड जनाधार आहे. विशेष म्हणजे पुंजानी यांच्या कार्यालयामध्ये कामासाठी येणाऱ्या नेहमीच कार्यकर्त्यांची गर्दी दिसते. जनतेच्या कामासाठी पुंजानी नेहमीच तयार असतात. साधारण व्यक्तीच्या कामासाठी फोन गेला तर त्याला रिस्पॉन्स देण्याचं काम पुंजानी व त्यांची टीम करते. त्यामुळे जनतेत ते लोकप्रिय आहेत. कारंजा शहराच्या पुंजानी यांच्या जनसंपर्क कार्यालयातून त्यांचे जनसेवेचे काम अविरतपणे सुरू राहते. शासकीय योजनेत मदत असो किंवा वैद्यकीय उपचार करण्यासाठी मार्गदर्शन तसेच सहकार्य त्यांच्या कार्यालयामार्फत मिळत असते. दरम्यान विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार यंदा कारंजा मानोरा विधानसभा जागेवर अजितदादा मुस्लिम चेहरा देणार असल्याची माहिती समोर येत आहे. पुंजानी यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत दोन हजार सोळामध्ये झालेल्या नगरपालिका निवडणुकीत सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग करीत कारंजा आणि मानोरा नगरपालिकेमध्ये एकहाती सत्ता स्थापन केली. यानंतर वाशिम जिल्ह्यात सर्वच नगरपालिकांसह जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पुंजानी यांच्याच नावाचा बोलबाला आहे. कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघात दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसमध्ये मतदारांनी त्यांना दिलेला मजबूत पाठबळ यावेळी अधिक वाढवणार असल्याचे चित्र आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे वाशिम जिल्हाध्यक्ष मो युसुफ पुंजानी आगामी विधानसभा निवडणुकीसाठी यावेळी मैदान मारणारच या इराद्याने सज्ज झाले आहेत. त्यांनी निवडणूक लढण्याची घोषणा होताच आता कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघ निवडणुकीपूर्वीच नवा उत्साह दिसत आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत कारंजा मानोरा विधानसभा निवडणुकीत समोर प्रतिस्पर्धी उमेदवार कोण याचा विचार न करता मतदार राजा पुंजानी यांच्या सामाजिक योगदानाला विशेष महत्त्व देऊन त्यांना यावेळी निश्चितच विजयी करून विधानसभेत पाठवणार असल्याचे आशावाद राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार व पुंजानी गटाकडून व्यक्त केलं जात आहे. विशेष म्हणजे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष म्हणून संपूर्ण वाशिम जिल्ह्यात त्यांच्यावर नेतृत्वाची सुद्धा धुरा आहे.
त्यामुळे या जिल्ह्यातील विधानसभेच्या जागांवर यावेळी अजित पवार गटाचं विधानसभेत वर्चस्व गाजवण्यासाठी त्यांचे संपूर्ण संघटन कामाला लागले आहे. आताची परिस्थिती पाहिली तर कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघात इच्छुकांकडून मतदारांच्या संपर्क व भेटीचा कार्यक्रम सुरू आहे. यात काही संधी साधू तसेच नवखे नेते येथे ठाण मांडून बसले आहेत. मात्र यंदा येथे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असाच सामना रंगणार आहे. मात्र गेल्या काही महिन्यांपासून सध्या कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघात घुसपैठ करणाऱ्या नवख्या नेत्यांचं पार्सल जनता परत त्यांच्या गावी पाठविणार अशी चर्चाही सुरू आहे. कारण स्थानिक उमेदवार म्हणून पुंजानी यांना जनतेची मोठी पसंती पाहायला मिळते.